नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वितीया आहे, नक्षत्र अनुराधा आहे, योग वर्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून चौतीस मिनिटापासून ते नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून सोळा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे थोडा महत्त्वपूर्ण राहील, खास करून आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी इझी मनी मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. स्वतःच्या शारीरिक स्वास्थ्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण आर्थिक व्यवहार करू नका. मित्रपरिवारापासून थोडं सावध राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण दिवस राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भात छोटे मोठे त्रास हे आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले थोडे तणावांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. तुमचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर खटके सुद्धा होऊ शकतील. या संदर्भात थोडं काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा असेल. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स येऊ शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये फिरणं वगैरे जास्त होईल. काही चांगले इंट्युशनसुद्धा येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. खास करून आजच्या दिवशी तुम्ही थोडं आराम करणं पसंत कराल, घरात राहणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारच्या काही शारीरिक दुखापती होऊ शकते. थोडंसं काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. खास करून आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ट्रॅव्हलिंग जास्त होईल. तुमची कामं पूर्णसुद्धा होताना दिसतील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुम्हा दोघांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये मतभेद अथवा वैचित्र, गैरसमजासारखे वातावरण तयार होऊ शकेल. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे थोडा महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. मात्र आरोग्याकडे लक्ष द्या. वैवाहिक जोडीदाराच्या संदर्भात काही मिसअंडरस्टँडिंग होणार नाही, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवस जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या कारणांवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर अजिबात ट्रेड करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे फिरणं वगैरे जास्त होईल. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. थोडीशी दमछाक होईल. काही कामं तुमची होताना कठीण होऊन बसेल, त्याच्यामुळे थोडंसं डिप्रेशन वगैरे जाणवू शकेल. काळजी घ्या. येणाऱ्या दोन ते तीन दोन ते तीन दिवसात घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. काही चांगले सल्ले सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशी कामं करू नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक किंवा खर्च या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय येणार दोन ते तीन दिवसात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. खास करून आजच्या दिवशी भाग्याची साथ अतिशय उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. फिरणं वगैरे जास्त होईल, काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात स्वतःच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे काही चांगले इंट्युशन सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. दिवस आजचा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.